हे बघा, ह्या ठिकाणी सर्व जे पाणी आहे ना ते साठवलं जातं आणि इथूनच मध्ये आता खाली येतं आहे. बघा, मस्त अगदी वाटतंय, जबरदस्त. कोकणामध्ये मित्रांनो ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या खरोखर म्हणजे मन तृप्त करून टाकतात. आता जसं आपण वरती जाऊ ना Kumbharli घाटाने, तसं आपल्याला संपूर्ण अगदी हे असंच काहीसं पाहायला मिळणार आहे. आणि हा आहे मित्रांनो संपूर्ण पोफळीचा Dam, इथे असं पाणी साठवलेलं आहे. एक प्लस व्हॅलीमध्ये एक व्यक्ती होता, त्याने मित्रांनो उडी मारली आणि कसं आहे ना, पाण्याचा फ्लो त्याला कळला नसल्यामुळे त्याला त्याचा जीव आहे तो गमवावा लागला. तर आता आपण पुन्हा एकदा Kumbharli घाटाला जॉईन झालेलो आहोत. तुम्ही आता बघता आहातच, मस्त मस्त आता नजारे पाहायला मिळतील आपल्याला पुढे पुढे, कारण खूप छान छान सीन आहेत मित्रांनो या घाटामध्ये. फक्त जरा ना पाऊस पडला पाहिजे बस. धुकं बघा असं निघून जाते वरती वरती, मस्त. आणि समोरच आहे Kumbharli घाटाची चेकपोस्ट आहे, म्हणजे इथे Kumbharli ghat संपून पुढे आपण कराडमध्ये एंट्री करतो. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्र हो, आज आपण चाललेलो आहोत Kumbharli घाटामध्ये, कारण कसं आहे ना, पावसामध्ये Kumbharli घाटातलं जे स्वरूप असतं ना ते खूप पाहण्यासारखं असतं. तर म्हटलं आज आपण Kumbharli घाटामध्ये जाऊया. जाता जाता पोफळीतला जो Dam आहे ना मित्रांनो, तो देखील आज आपण पाहणार आहोत. तसंच बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या देखील आज आपण बघणार आहोत. तर चला मित्र, एकंदरीत व्हिडिओला सुरुवात करूया, कारण ऑलरेडी आज आपल्याला झालेला आहे उशीर. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि आज आपण एकटेच आहोत आणि आपल्यासोबत आपली नेहमीप्रमाणेच लाडकी अशी बाईक. आणि बघू शकता ह्याच रोडने आता आपल्याला सरळ जायचं आहे, मग आपण डायरेक्टली Kumbharli घाटामध्ये जाऊ. आणि आजूबाजूचा नजारा पाहू शकता, आत्ताच पाऊस पडून गेला आहे, संपूर्ण अगदी असं हिरवगार वातावरण झालेलं आहे मित्र हो. म्हणून म्हटलं आज बाहेर पडूयाच आपण, आणि आज संडे देखील आहे. तर चला एकंदरीत आजचा आपला हा प्रवास Kumbharli घाटापर्यंत असणार आहे. तसंच आजूबाजूला काय काय गोष्टी पाहायला मिळतात ना मित्र, तर त्या देखील आज आपण पाहूया. तर कसं आहे ना, सकाळी लवकर निघणार होतो, पण म्हटलं जरा थांबूया, अजून जरा पाऊस पडू दे जोरात. पण बघितलं तर पाऊस काय एवढा जोरात नव्हता, बारीक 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 पाऊस चालूच आहे. आणि क्लायमेट पण खूप मस्त झालंय मित्र. आणि Kumbharli घाटामध्ये मी पहिल्यांदाच जाणार होतो, पण म्हटलं जरा पाऊस पडू दे, मग त्याच्यानंतर आपण Kumbharli घाटामध्ये जाऊया. आणि आता बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे. आणि आता जुलै महिन्याची आज आहे तारीख 6, 6 का 7 आहे माझ्या मते. आम्हाला म्हटलं बऱ्यापैकी आता Kumbharli घाटातलं जे वैभव आपण म्हणतो ना ते फुललेलं असणार आहे. म्हटलं आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपूया, जेणेकरून तुम्हाला देखील हा जो Kumbharli घाट आहे ना मित्र तो पाहता येईल. खूप भारी आहे ह्या साईडला. जर तुम्ही याल ना पावसामध्ये, म्हणजे Kumbharli म्हणू नका किंवा कोयना, कुठेही जा तुम्ही, खूप छान छान नजारे तुम्हाला पाहायला मिळतील. मस्त अगदी घाट माता आहे मित्रांनो वरती. तर आज तोच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
तर आत्ता आपण आलेलो आहोत अलोऱ्यामध्ये. अजून आपल्याला बरंच लांब जायचं आहे आणि खूप मस्त गाव आहेत मित्र हो. कोकणामध्ये अशा वेगवेगळ्या गावांमध्ये पावसात फिरण्याची जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे. खूप छान वाटतं कारण वेगवेगळे अनुभव आपल्याला येतात. आतापर्यंत मी खूप ठिकाणी फिरतोय मित्र हो कोकणामध्ये पावसात तरी. तर ज्या ज्या वेळेला लोक भेटतात त्यांच्याशी मी बोलतो आणि त्या गावचे जे एक्सपिरियन्स असतात ना मित्रांनो, ते जे लोक सांगतात ना ते ऐकायला खूप भारी वाटतात. आणि कसं आहे ना, हीच तर गोष्ट आहे मित्रांनो घेण्यासारखी कोकणामध्ये. कोकणातली माणसं खूप गोड आहेत मित्र. फक्त कसं आहे ना, तुमची बोलण्याची पद्धत आणि तुम्ही काय घेऊन जाताय ह्यावर सर्व अवलंबून आहे मित्र. तर चला आता डायरेक्ट आपण एका कोणत्या तरी अशा स्पॉटवर थांबूया जिथे आपलं मन करेल. तर भेटतो थोड्याच वेळामध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो तुम्हाला म्हटलेलं की मी भेटतो थोड्याच वेळामध्ये, पण कसं आहे ना, आता मी येऊन पोहोचलो आहे शिरगावमध्ये आणि एक नंबर नजारा मला पाहायला मिळाला आहे. हे बघा, बघू शकता मित्रांनो, संपूर्ण अगदी या ठिकाणी शेती केलेली आहे आणि ह्या साईडचा नजारा बघा. हे बघा, तिकडे लोक अगदी शेती करतायत आणि पाठीमागे मित्रांनो व्ह्यू बघू शकता तुम्ही. संपूर्ण अगदी ही डोंगर रांग आहे आणि धुकं पसरलेलं आहे पावसामुळे. खूप भारी वाटतंय. हे बघा, शेतीची कामं चालू आहेत मित्रांनो, लावणी चालू आहे माझ्या मते आता. आणि हे बघा, गावातली ही अशी लोकं असतात, ते एकत्र येऊन अशी शेती करतात. खूप छान वाटतं ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या बघायला. आणि ह्या सर्व गोष्टी बघण्यासाठी मित्र हो तुम्हाला कोकणामध्ये यावं लागेल आणि हा जो आनंद आहे ना तो घ्यावा लागेल. हे बघा, बघताय ना विद्यानगर शिरगाव. तर आता अजून आपल्याला पुढे जायचं आहे पोफळीमध्ये, मग आपला जो पहिला स्पॉट आहे ना पोफळीचा डॅम, तो आपल्याला मिळून जाईल. आता आपण आलेलो आहोत आपला पहिला स्पॉट आजचा, तो म्हणजे पोफळीमध्ये असलेला हा डॅम आहे मित्र हो. माझ्या समोरच आहे, तुम्हाला मी थोड्याच वेळामध्ये दाखवतो. काय सुंदर अगदी निसर्ग आहे मित्रांनो या भागामध्ये खरोखर. आता आपण बरोबर Kumbharli घाटाच्या खाली आहोत, म्हणजे Kumbharli घाटातूनच आपल्याला ह्या साईडला यावं लागतं. जो पहिला राईट गेला तिथूनच आपण आतमध्ये आलो ना, कोणाला जरी विचारला तुम्ही की Pofali Dam कुठे आहे तरी कोणी सांगून जाईल. खूप मस्त असा मित्रांनो हा डॅम आहे. खूप दिवसापासून मला हा बघायचा होता. आणि हे बघा, बघताय ना समोरचा हा संपूर्ण असा निसर्ग बघू शकता मित्रांनो तुम्ही. संपूर्ण आहे ही आपली डोंगर रांग. हे बघा, धुकं पसरलंय ना. आता जसं आपण वरती जाऊ ना Kumbharli घाटाने, तसं आपल्याला संपूर्ण अगदी हे असंच काहीसं पाहायला मिळणार आहे. आणि हा आहे मित्रांनो संपूर्ण पोफळीचा डॅम. इथे असं पाणी साठवलेलं आहे आणि इथून ते पाणी आहे ना ते खाली पडतं. तो मित्रांनो जो नजारा आहे ना तो पाहण्यासारखा आहे. तर चला मित्र हो, तो जो नजारा आहे ना तो आता आपण पाहूया. इथून थोडं चालत जाऊया. गाडी ठीक आहे, असू दे. चला आपण थोडं चालूया इथून, मग आपण त्या डॅमची इथे पोहोचूच एक्झॅक्ट जे तुम्हाला मी दाखवणार आहे ना लोकेशन ते. ह्या ठिकाणून आपण आलो आणि इकडे आपण गाडी पार्क केली खाली सेफ जागेमध्ये आणि इकडून आता आपण चालत जाऊया. हे बघा, चालायला देखील जागा आहे आणि जे पाणी आहे ना मित्र हो, हे बघा थोडं पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो मी सर्व. हे बघा, जबरदस्त नजारा आहे, वा.
काय व्ह्यू आहे बघा. हे बघा, ह्या ठिकाणी सर्व जे पाणी आहे ना ते साठवलं जातं आणि इथूनच मध्ये आता खाली येतं आहे. बघा, मस्त अगदी वाटतंय, जबरदस्त. कोकणामध्ये मित्रांनो ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या खरोखर म्हणजे मन तृप्त करून टाकतात. माझ्या चेहऱ्यावर आहे ना एक वेगळंच हास्य आहे मित्र. बघा ना, पूर्णपणे अगदी निसर्गामध्ये मी आता आलेलो आहे, खूप छान वाटतंय. आणि अजून एक गोष्ट आवर्जून सांगेन की अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही याल तेव्हा स्वतःची काळजी घ्यायला मात्र अजिबात विसरू नका. जास्त पुढे जाऊ नका मित्र हो, पाठीमागेच थांबा, स्वतःची काळजी घ्या. मान्य आहे सर्व ह्या गोष्टी आनंद करतात आपल्याला, पण स्वतःची काळजी घ्यायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला थोडंसं आता आपण इथून पुढे जायचा प्रयत्न करूया आणि तिकडून काय नजारा दिसतोय ना तो आपण पाहूया. तर आता आपण जरा खाली चालत जाऊया, म्हणजे वाट आहे जायला. हे बघा, बघू शकता तुम्ही, इथून आता आपण सरळ चालत जाऊया, थोडंसं जाऊया, जास्त नाही पुढे जात आहे मी. हे बघा, बघू शकता तुम्ही, आता एकदम मी जवळ आलेलो आहे. हे संपूर्ण जे पाणी आहे ना मित्र ते इथून खाली पडतं, पण जे खाली पडतंय ना ते खूप मस्त असं पाहायला वाटतं पाणी. त्यामुळे हे जे पर्यटन ना मित्रांनो ते अजून फुलून गेलेलं आहे. बघू शकता ना तुम्ही, चारी साईडला संपूर्ण अगदी अशी ही डोंगर रांग आणि मध्ये हा असा पसरलेला सुंदर असा क्षण आहे मित्र हो. तर हे बघा, जसं असं पुढे जातोय ना पाण्याची लेवल बघा कसली आहे, सुसाट आहे. हे बघा, मस्त अगदी पाणी पडतंय. ॲक्च्युली काय आहे ना, हा व्ह्यू आपल्याला कॅप्चर करायचा असेल ना तर आपल्याला तिथे पुढे जावं लागेल, तिथून हा व्ह्यू एकदम मस्त दिसेल. पण आता तिकडे जायला मला वाट ॲक्च्युली कळत नाही, असं जाऊन मग तिकडे जावं लागेल, पण आता तेवढं काय मी जात नाहीये. हे बघा, पण नजारा बघा ना, जबरदस्त. आता आपण होतो बरोबर पोफळी गावामध्ये, म्हणजे Kumbharli घाटाच्या पायथ्याशी असलेलं हे गाव आहे. आणि आता आपण इथूनच सरळ जाणार आहोत Kumbharli घाटात, कारण Kumbharli घाटामधले देखील निसर्ग खूप छान असतं मित्र, जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलंच. आणि कसं आहे ना, पोफळी Kumbharli ह्या भागामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तसंच जर ट्रेक करणार असाल तर तुम्ही ट्रेक देखील करू शकता. संपूर्ण ही जी जंगल रांग आहे ना मित्रांनो कोयनामध्ये, ती फिरायची असेल तुम्हाला तर थोडी परमिशन वगैरे घ्यावी लागेल, एवढंच काहीसा इश्यू आहे. पण खूप छान आहे मित्रांनो, तो एक चांगला ट्रेक होऊ शकतो. कोयनातला बराचसा पट्टा हा मित्रांनो फिरण्यासारखा आहे आणि नक्कीच काही ना काहीतरी वेगळा असा अनुभव देऊन जातो. तसेच ह्या ठिकाणी मित्रांनो बरेचसे प्राणी देखील पाहायला मिळतात असं देखील मी ऐकलेलं आहे. आमचे इथले जे मित्र आहेत ते मित्रांनो बऱ्याचदा ह्या कोयना पट्ट्यामध्ये येतात फिरण्यासाठी वगैरे. तर बघू आपण नक्कीच त्यांना विचारून एकदा प्लॅन करू आणि हा जो कोयना पट्टा ना मित्रांनो तो फिरण्याचा प्रयत्न नक्कीच आपण करू. पण खरोखर खूप छान वाटलं, कारण हा जो डॅम आहे ह्या डॅमला मला खूप दिवसापासून यायचं होतं, पण म्हटलं जरा पाऊस पडू दे मग त्याच्यानंतर आपण भेट देऊ. तर खूप छान वाटलं एकंदरीत. तर आता आपण पुन्हा एकदा बाहेर जाऊया आणि जो Kumbharli घाट आहे ना मित्रांनो त्याला जॉईंट होऊया. तर पुन्हा एकदा आपण Kumbharli घाटाला जॉईन झालोय. हे बघा, बघू शकता इकडून मी आलो चिपळूणच्या साईडने आणि इकडे खाली गेलेलो. तर आता आपल्याला इथून असं वरती जायचं आहे, मग आपण सरळ सरळ जाऊ Kumbharli घाटामध्ये. तर आता Kumbharli घाट चालू झालेला आहे मित्रांनो, इथूनच सुरू झाला आहे Kumbharli घाट. जसं Kumbharli घाट सुरू होतो ना त्या घाटाच्या सुरुवातीलाच उजवा टर्न आहे, तिथून मग आपण आतमध्ये गेलात की मग डायरेक्टली तुम्ही त्या डॅमजवळ पोहोचून जाल, Pofali Dam. किंवा कोणाला विचारलात ना तरी कोणीही सांगेल. हे बघा, सावधान, पुढे वेडीवाकडी वळणे आहेत, वाहने सावकाश चालवा. मस्त आहे घाट, म्हणजे कराडला जोडणारा हा घाट आहे मित्रांनो. आता संपूर्ण हा असा घाट माता तयार होईल.
तर आता आपण पुन्हा एकदा Kumbharli घाटाला जॉईन झालेलो आहोत. तुम्ही आता बघता आहातच, मस्त मस्त आता नजारे पाहायला मिळतील आपल्याला पुढे पुढे, कारण खूप छान छान सीन आहेत मित्रांनो या घाटामध्ये. फक्त जरा ना पाऊस पडला पाहिजे, बस पाऊस पाहिजे आपल्याला थोडासा. पाऊस असेल तर खूप भारी वाटेल. मागच्या वेळेला मी या घाटामध्ये आलेलो त्यावेळेला पण पाऊस नव्हता आणि आज पण पाऊस नाही आहे. अरे यार, पाऊस पाहिजे. हे बघा, बघताय ना, छोटे छोटे आता धबधबे देखील बऱ्याच प्रमाणामध्ये या घाटामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. हा घाट आपण क्रॉस केला की मग आपण डायरेक्टली घाट माथ्यावर पोहोचतो वरती. बरेचसे पर्यटक या घाटामध्ये खास पावसामध्ये येतात, कारण हे संपूर्ण जी पसरलेली जी हिरवळ असते ना ती पाहण्यासाठी, तसंच Kumbharli घाटामध्ये दिसणारे जे नजारे आहेत ना ते मनाला पूर्ण अगदी म्हणजे हलवून टाकतात मित्रांनो, असं म्हणायला काही हरकत नाही. खूप भारी. तर आता आपण Kumbharli घाट चालूच झाला आहे. रस्त्याची कंडिशन जरा बेकारच आहे, कारण कसं आहे ना, ट्रकांची वाहतूक जास्त असते या घाटामध्ये. आणि कधी कधी काय होतं की जर जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडला तर हा घाट बंद देखील ठेवावा लागतो, कारण पुढे काय काय स्पॉट आहेत जिथे दरड कोसळते मित्रांनो. तर मी तुम्हाला ते दाखवीनच पुढे पुढे, त्यामुळे ती एक काळजी घ्या जर तुम्ही या घाटामध्ये प्रवास करताय तर, खास करून जास्त पावसामध्ये आणि रात्रीचं वगैरे या घाटामध्ये येणं जरा टाळा, कारण दरड देखील कोसळू शकते. हे बघा, बघताय ना, सर्व असं सेफ्टीसाठी त्यांनी आता बांधलेलं आहे. मग डाव्या साईडला बघू शकता, हे नवीनच झालंय, नवीनच त्यांनी असं बांधलंय, कारण मागच्या वेळेला मी आलो तेव्हा काय एवढं नव्हतं बांधलंय. हे बघा, बरं केलं एक तेवढी जरा सेफ्टी. तसंच माकडांचं प्रमाण देखील या घाटामध्ये खूप जास्त आहे. जर येत आहे तर खाण्याचा वगैरे काय पदार्थ बाहेर काढू नका, नाहीतर मग झालं सर्व, मग सर्व दिल्याशिवाय काय ते पाठ सोडत नाहीत. माकडं खूप डेंजर आहेत या घाटामधली. आता आपण पोहोचलेलो आहोत Kumbharli घाटाच्या एका मधल्या पॉईंटवर. तिथून संपूर्ण असा व्ह्यू मस्त असा पाहायला मिळतोय. तर म्हटलं जरा गाडी थांबवूया, अजून बराचसा घाट आहे पुढे, पण म्हटलं जरा मध्ये हा चांगला स्पॉट वाटला, बघू शकता माझ्या पाठीमागे, त्यामुळे म्हटलं जरा थांबूया. मस्त मस्त स्पॉट आहे मित्रांनो Kumbharli घाटामध्ये. तर चला, बाकीच्या काही गोष्टी आहेत ना त्या आता मी तुमच्याशी बोलतो इथे थांबून, काय काय आपल्याला पाहायला मिळते ना ते एकदा मी तुम्हाला सांगतो. तिकडून असं आपण आलो खालून आणि आता आपल्याला अजून असं वरती जायचं आहे. असं वळणा वळणांचा रस्ता करत करत आपल्याला तिकडे वरती जायचं आहे. ते बघा तिकडे जे हॉटेल दिसतंय ना छोटंसं, तर तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे मित्र हो. तर म्हटलं मध्ये का थांबलोय, कारण मस्त असा स्पॉट मला पाहायला मिळाला. हे बघा, बघू शकता खाली, तिकडे आपण होतो एकदम खाली. बघा झूम करतोय ना मी, ती नदी दिसते ना तुम्हाला, ते बघा ते लाल लाल दिसतंय ना, लाल लाल घरासारखं, तिथे आपण होतो. तिथून आपण घाट चढायला सुरुवात केलेली आणि इथून हा संपूर्ण असा व्ह्यू दिसतोय मित्र हो. हे बघा संपूर्ण असे छोटे छोटे धबधबे इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा बघा तो मधला धबधबा आहे, तो असा मधून असा वाट काढत खाली खाली आलेला आहे. तसंच तिकडून देखील बघू शकता पांढरं शुभ्र असं पाणी आहे मित्रांनो.
पूर्णपणे अगदी अशी हिरवळ पसरले आणि त्यांच्या मधोमध हे असं दिसणारं पांढरं शुभ्र पाणी आणि वरती धुक्याचं संपूर्ण असं वातावरण तयार झालं आहे. खूप छान वाटतं अगदी, म्हणजे इथेच बसून राहावं असं काहीसं क्लायमेट ह्या ठिकाणी मित्रांनो Kumbharli घाटामध्ये तयार झालेलं पाहायला मिळतंय. तर आता आपण पुन्हा एकदा इथूनच वरती जाऊया. वाह, गाडी कसली वाटते बघा, मस्त अगदी. थोडंसं असं ऊन येतंय आता, थोडं थोडं मस्त झालं. तर मित्रांनो अजून एक संदेश मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. कसं आहे ना, आता पावसाळा तर सुरू झाला आहे, बरेचसे जे पर्यटक आहेत ते आता फिरण्यासाठी बाहेर पडणार निश्चितच, आणि नक्कीच फिरा, कारण हा जो माहोल असतो तो तुम्हाला वर्षातून एकदाच असा पाहायला मिळतो, त्यामुळे त्याचा आनंद घेतलाच पाहिजे. पण तो आनंद घेताना मित्रांनो काही मर्यादा देखील पाळा, कारण कसं आहे ना, आत्ताच एक गोष्ट ऐकली आहे की एक फॅमिली पूर्णपणे वाहून गेली, म्हणजे धबधब्याचा पाण्याचा फ्लो वाढला, त्यामुळे त्यांना तो अंदाज नाही आला. तसंच एक प्लस व्हॅलीमध्ये एक व्यक्ती होता, त्याने मित्रांनो उडी मारली आणि कसं आहे ना, पाण्याचा फ्लो त्याला कळला नसल्यामुळे त्याला त्याचा जीव आहे तो गमवावा लागला. आणि तो जो व्यक्ती होता तो साधारण व्यक्ती नव्हता, आर्मी रिटायर्ड तो व्यक्ती होता. तरी देखील मित्रांनो अशा ज्या काय गोष्टी आहेत त्या घडतायत. सांगायचं तात्पर्य असंच आहे की तुम्ही काय आहात आणि कोण आहात, तसंच तुम्हाला किती त्यातलं नॉलेज आहे हे मित्रांनो या सह्याद्रीला सांगून फायदा नाही, कारण ही संपूर्ण तुम्ही बघताय ना, ही आहे मित्रांनो आपली सह्याद्री, आणि या सह्याद्रीचं भयान रूप हे कोणीच मित्रांनो सांगू शकत नाही, कधी उद्भवेल हे देखील कोणी सांगू शकत नाही, याचा अंदाजा लावणं खूप कठीण आहे मित्रांनो. तर ज्या वेळेला तुम्ही अशा ठिकाणी जाताय, धबधब्यांच्या ठिकाणी जेव्हा थांबताय, तेव्हा वरून आपण अंदाज घ्या की पाण्याचा फ्लो किती आहे, काय आहे, तसंच दगडी वगैरे पडू शकतात का, त्या ठिकाणी दरड वगैरे पडू शकते का, ह्या सर्व गोष्टींचा मित्रांनो अंदाजा घ्या. त्याच्यानंतरच आपली जी फॅमिली आहे किंवा आपले जे मित्रमंडळी आहेत त्यांना सांगा आणि कॉल द्या. कारण कसं आहे, काय काय वेळेला आपण मजेमध्ये असतो, आपल्याला कळत नाही, मजेमध्ये आपण पुढे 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 जात राहतो, अचानक पाण्याचा फ्लो वाढतो, त्यावेळेला आपल्याला काहीच करू शकत नाही आपण, आणि बाजूची देखील मदत तुम्हाला करू शकणार नाहीत, कारण फ्लो एवढा असतो काय काय वेळेला की कोण एवढी डेअरिंग करणार. तर असा काही विषय आहे मित्रांनो. त्यामुळे अशा पर्यटन ठिकाणी फिरताना मोस्टली धबधब्याच्या ठिकाणी म्हणू नका किंवा कोणत्याही अशा ठिकाणी फिरताना स्वतःची काळजी घ्यायला मात्र अजिबात विसरू नका मित्रांनो, कारण आपला जीव हा आपल्या फॅमिलीसाठी खूप प्यारी आहे. बाकी लोकांचं माहिती नाही, पण आपल्या फॅमिलीसाठी आपण असणं खूप जास्त गरजेचं असतं. तर चला आता बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या आपण बघूया. कसं काय मंडळी, एन्जॉय करताय ना? नक्कीच मित्रांनो तुम्ही देखील माझ्यासोबत हा जो प्रवास आहे ना तो एन्जॉय करा घर बसल्या, कारण खूप मस्त असा मित्रांनो माहोल या Kumbharli घाटामध्ये झालेला आहे. हे बघा छोटे छोटे धबधबे, तसं संपूर्ण अगदी अशी हिरवळ आणि मधून जाणारा हा रस्ता जबरदस्त.
तर मित्र बघू शकता तुम्ही समोर संपूर्ण जे धुकं आहे ना ते आता साईडला होतं आहे आणि पाऊस जरा जरा आता गेला इथून, त्यामुळे आता धुकं तयार झालेलं आहे. बघा समोर बघताय ना धुकं बघा असं निघून जाते वरती वरती मस्त. आणि समोरच आहे Kumbharli घाटाची चेकपोस्ट आहे, म्हणजे इथे Kumbharli ghat संपून पुढे आपण कराडमध्ये एंट्री करतो. हे बघा बघू शकता, जर तुम्ही येत असाल ना चिपळूणकडून तर तुम्हाला इथे येऊन थांबायचं आहे, म्हणजे कुंभार्लीपर्यंत जर तुम्हाला यायचं असेल तर म्हणजे कुंभार्लीची ही शेवटची रेष आहे असं म्हणू शकता, याच्या पुढे कराड चालू झालं. तर आत्ताच मी इथून देखील पुढे जाणार आहे मित्रांनो. मग पुढे गेल्यावर एक छोटासा waterfall आहे, बघू पाहायला मिळाला तर तो देखील आपण बघू. आताच आपण जो चेकपोस्ट आहे Kumbharli घाटातला तो सोडून आता पुढे आलोय, म्हणजे कराड साईडला जातो ना रोड, तिकडे आता आपण आलेलो आहोत. म्हणजे चेकपोस्टपासून 3 ते 4 किलोमीटर मी आता पुढे आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय ना, जसं 2-3 किलोमीटर पुढे आलो ना तसंच मित्रांनो इथे एक धबधबा पाहायला मिळाला आहे. म्हणजे कराडला जाताना जो हा हायवे आहे त्या हायवे लगतच असणारा मित्रांनो हा धबधबा आहे. त्याचं नाव विचारलं तर कोणाला काय आयडिया नाही, पण जबरदस्त आहे मित्रांनो तो धबधबा, छोटासा आहे पण मन अगदी तृप्त करून टाकतो. म्हटलं गाडी थांबवूया आणि मग आपण पुन्हा एकदा इथूनच परत जाऊया, कारण कसं आहे ना आपल्याला काय कराडला नाही जायचं आज. कराडला देखील गेलो असतो मित्रांनो असं फिरत फिरत, पण आज एकटाच आहे. जर सोबत जर कोण मित्र वगैरे असताना तर नक्कीच मित्रांनो आम्ही फिरत फिरत असं पुढे पुढे गेलो असतो, कारण टाईम आज आपल्याकडे तसा बराच होता, काय टेन्शन नाही. पण मस्त वाटतं मित्रांनो खरोखर फिरायला बाहेर पडलं ना की वाटतं गाडी थांबवावीच नाही, जबरदस्त. तर मित्रांनो Kumbharli घाटात आपण उतरत होतो खाली, म्हणजे पूर्णपणे आता खाली पोचलोच आहे. आणि खाली येताच आपल्याला अजून एक असा waterfall पाहायला मिळाला आहे छोटासा, तर म्हटलं तो देखील आपण जाता आता पाहूया. तर चला मित्रांनो जरा थोडंसं पुढे जाऊया आणि हा जो waterfall आहे ना तो मी तुम्हाला दाखवतो. चला, खूप सुंदर आणि असा एकदम मस्त हा छोटासा असा waterfall आहे मित्रांनो. हे बघा मस्त अगदी असं पाणी पडते वरून. तर इथे येत आहे तर खाली उभं राहू नका, एन्जॉयमेंट म्हणून अजिबात जाऊ नका पुढे, लांबून फक्त हा जो धबधबा आहे ना मित्रांनो त्याचा आनंद घ्या. कारण कसं आहे ना वरती बघू शकता संपूर्ण अशा दगडी आहेत, कधीही दगड खाली येऊ शकतात. सो जरा अंतर ठेवा आणि लांबूनच हा जो धबधबा आहे ना त्याचा फक्त आनंद घ्या. तर चला मित्र आता पुन्हा एकदा आपण घरच्या रस्त्याला निघूया. म्हणजे आता घाट जवळजवळ उतरलोच आहे मी आता Kumbharli ghat. खूप मजा आली एकंदरीत. आजचा हा आपला असा प्रवास जो तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितला असालच मित्रांनो की Kumbharli घाटामध्ये आपण गेलो, तसंच जो आपला Pofaliचा Dam आहे तो देखील आपण पाहिला. तर खूप भारी वाटलं एकंदरीत. तर एकंदरीत तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटतं ना मित्रांनो ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.